मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया मित्रांनो. पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोठे आहे? पर्याय पहा, ए चंद्रपूर जिल्ह्यात, बी अमरावती, सी नागपूर, डी वर्धा. उत्तर आहे ए चंद्रपूर जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, शिवजी सागर जलाशय कोणत्या जलाशयास म्हटले जाते? उत्तर आहे सरदार सरोवर, बी जायकवाडी, सी कोयना, डी उजनी. उत्तर आहे सी कोयना. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो? ए पुणे नाशिक, बी पुणे सोलापूर, सी पुणे बेंगलोर, डी पुणे मुंबई. उत्तर आहे सी पुणे बेंगलोर. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवले आहे? ए भारत, बी जपान, सी श्रीलंका, डी रशिया. उत्तर आहे ए भारत. पुढचा प्रश्न, आर्थिक पाहणी अहवाल 2023-24 नुसार दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र राज्याचा देशात कितवा क्रमांक आहे? ए तिसरा, बी पाचवा, सी सहावा, डी सातवा. उत्तर आहे सी सहावा. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, स्वतःभोवती कडे असणारा ग्रह कोणता? याचं उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थी आणि मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरती झाले स्पर्धा परीक्षेसाठी असे व्हिडिओ नक्की उपयुक्त आहेत, त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा मित्रांनो.